मित्रांनो, Om engineers auto body building ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ह्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा. हा चॅनल आमचा सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील. मित्रांनो, Om engineers auto body building हे मागील सव्वीस वर्षांपासून मालवाहतूक गाड्यांच्या बॉडीज व कस्टमायझेशन बॉडीज अशा बनवत असतो. तर आज मित्रांनो, आपण तुमच्यासाठी स्वर्गरथ हा घेऊन आलेलो आहे. यात दोन प्रकार आहेत, एक स्वर्गरथ किंवा Vaikunth rath आणि दुसरं एक पालखीचा rath सुद्धा आपण बनवतो. आता आपण तुम्हाला स्वर्गरथ कसा बनवला आहे त्याबद्दलची माहिती पाहूया. आपण ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवरती बनवलेला आहे. या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला आपण पुढे टोईंग हुक, एक ट्रॅक्टरला आपण ओढू शकतो किंवा दुसऱ्या कुठल्याही गाडीला ओढू शकतो. याच्यामध्ये आपण हा स्टॉपर पण बनवलेला आहे. इथं गरज असेल त्यावेळेस आपण हा स्टॉपर, तोही ऍडजस्टेबल स्टॉपर दिलेला आहे. चार व्हीलची गाडी दिलेली आहे. याला स्टेअरिंग इथे म्हणतात आणि याला पाठे आतमध्ये लावलेले आहेत आपण मित्रांनो. तर पाठे आहेत, साईडला चार चाक आहेत. चाकांना सुंदर अशी व्हील रिम वगैरे बनवलेली आहे. चाकांना व्हीलरच्या फेंडर रबर लावलेला आहे. खाली चेनची डिझाईन बनवलेली आहे. त्यामध्ये आपण इथे टेप रेकॉर्डर, बॅटरी वगैरे ठेवण्यासाठी एक साधारण एक डिक्की वजा बॉक्स बनवलेला आहे. त्यात साऊंड सिस्टीमही आपण लावलेली आहे. हे पूर्ण बेस आपण याचा अल्युमिनियमचा बनवलेला आहे आणि वरचं सर्व स्ट्रक्चर हे मिरर फिनिश स्टेनलेस स्टील या स्टेनलेस स्टीलचं बनवलेलं आहे. याला आपण पाठीमागे बघितलं तर त्यांचा बोर्ड लिहिण्यासाठी, माहिती लिहिण्यासाठी एक बोर्ड बनवलेला आहे. मागे रथाचा असा शेप घेतलेला आहे. इथे रेलिंग बनवलेलं आहे. इथे रेलिंग, याच्यावरती चढू शकतो माणूस. इथे पायऱ्या बनवलेल्या आहे. इथे एक डिक्की आपण बनवलेली आहे. याच्यामध्ये डिक्कीचं सामान, यात बरचसं काही सामान ठेवता येईल. अशी एक डिक्की बनवलेली आहे. त्याला झाकण आणि कुलूप नंतर लावतो. मित्रांनो, याच्यामध्ये आपण हे एक तिरडी म्हणतोय, हे फोल्डिंग तिरडी तिरडी आहे. खाली जमिनीवर काढून ही तिरडी खाली घेता येईल. त्याला प्रॉपर असं बनवलेलं आहे आणि त्यानंतर प्रेत यात्रा घेताना याच्यावरती स्टे करून आपण करायची सोय केलेली आहे. खाली एक बॉक्स बनवला आहे, त्यात एक डिक्की बरचसं सामान बसतं आहे. साईडला साईडला बसण्यासाठी बैठक व्यवस्था केलेली आहे. दोन्ही साईडला चार बाकडे बनवलेले आहेत. आतमध्ये तुम्ही एसीपीचं फॉल सिलिंग केलेलं आहे. ह्या साईडला आपण वेगळा कलरफुल असं एसीपी केलेलं आहे.
हे आमचं ओम इंजिनियर्स ओम इंजिनियर्स मोशी पुणे आणि आमचा हा फोन नंबर आहे. नंतरही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर भेटेल. ते स्टेनलेस स्टीलचं रेलिंग डिझाईनचं बनवलेलं आहे. पिलर दिलेले आहेत. पिलरच्या आतमध्ये आणखी स्ट्रेंथ आहे. याला छानशा अशा आर्च बनवलेले आहेत आपण. आणि आता आपण तुम्हाला लाईट बद्दल दाखवू. त्यामध्ये लाईटची सिस्टीम वगैरे बनवलेली आहे. दोन ह्या बारा व्होल्ट डी सी वरती लाईटची सोय केलेली आहे. इथे दोन लाईटी आहेत आणि बाहेर एक लाईट लावून दिलेली आहे. बाहेर मोठी अशी लाईट आहे. बटन वगैरे दिले, बंद चालू करू शकता. इथे असं बटन आहे, तर लाईट बंद चालू करू शकता. तर मित्रांनो, लिंगायत समाजासाठी त्यांना बसून बॉडी घेऊन जात असतात, त्यासाठी फोल्डेबल आपण असा हा देवारा टाईप बनवलेला आहे. त्याला खाली बांधण्यासाठी हुक वगैरे लावलेले आहेत. त्यानंतर हे शिकाळ पुढे घेऊन जातात, ते शिकाळ वगैरे आपण बनवून दिलेलं आहे. असं सर्व साजो सामान ह्या रथाबरोबर आपण दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे swarg rath, Vaikunth rath किंवा दिंडीसाठीचे rath कोणास बनवायचे असेल तर वर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. प्रत्येक वेळी कॉलला उत्तर देऊ शकत नाही, तुमच्या व्हॉट्सअपला नक्की उत्तर मिळेल. तर मागील सव्वीस वर्षांपासून सर्व प्रकारच्या गाड्यांच्यावरती कस्टमायझेशन करून देत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.